औसा तालुक्यातील भादा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज या ठिकाणी उष्माघात नियंत्रण कक्षाचे या ठिकाणी उद्घाटन होत आहे. वाढत्या उन्हामुळे नागरिकांना उष्माघातापासून बचाव करण्यासाठी उष्माघात म्हणजे नेमकं काय त्याची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे आणि हा नागरिकांच्या आरोग्यासाठी हा कक्ष या ठिकाणी या आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांच्या आरोग्यासाठी सेवेत कार्यरत झालेला आहे. आपण पाहत आहात. अशा पद्धतीने इथं भादा प्राथमिक आरोग्य केंद्रात
हे भादा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वाढत्या उन्हाची दक्षता घेऊन.
तर उष्माघात हा एक तीव्र असा आजार आहे. एखादा व्यक्ती जर उन्हामध्ये तरी खूप काम केलं असेल किंवा एखादी माता महिला स्वयंपाकघरामध्ये उष्णाच्या ह्याच्यामध्ये जर ते काम करत असेल तर अचानक त्यांना सनस्ट्रोक हा होऊ शकतो. उष्ण काय होतं, त्याच्यामध्ये शरीराचं तापमान वाढतं आणि ते थंड व्हायला थोडंसं वेळ लागतं. अशातून त्यांना उष्माघात होतो. त्याच्यामध्ये काय होतं, एकदम बीपी एकदम लो होऊन जातो. तर अशा रुग्णांनी ताबडतोब इतर हे करताना हे करण्यापेक्षा त्यांना वैद्यकीय उपचाराची गरज असते, तर त्यांना ताबडतोब वैद्यकीय उपचार करावा आणि दवाखान्यात घेऊन यावा आणि वैद्यकीय उपचारही करावं. आमच्याकडे आज इथं वैद्यकीय माननीय आपल्या जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य आरोग्य अधिकारी साहेब, तसेच माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, तसेच तालुका अधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार आपण या ठिकाणी वैद्यकीय उष्माघात कक्ष नियंत्रण कक्षाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी हा कक्ष स्थापन केलेला आहे. तर अशा रुग्णांनी ही कोल्ड रूम अशी या ठिकाणी आम्ही अशा ठिकाणी स्थापन केली आहे आणि या ठिकाणी रुग्णांना त्वरित उपचार मिळावा यासाठी अशी सोय केली आहे. तर या ठिकाणी नागरिकांनी काय केलं पाहिजे, तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो जे ऊन दुपारी साधारणतः एक 10च्या नंतर जास्त चालू होतं, तसे की आपले जे काम आहेत उन्हात जाण्याची ते अगोदर 10च्या अगोदर करून घ्यावी, नाहीतर दुपारी 3च्या नंतर करावी. तसेच शक्यतो उन्हाळ्यामध्ये द्रव पदार्थ घ्यावे, नारळ पाणी आहे, पाणी आहे, त्याच्यानंतर ताक आहे, लिंबू पाणी आहे, असे द्रव पदार्थ घ्यावेत. तसेच शक्यतो सुती कपडे आणि पांढऱ्या कपड्यांचा वापर करावा, डोक्यावर टोपी वापरावी. अशा प्रकारे जर हे केलं तर आपल्याला उष्माघातापासून आपलं या ठिकाणी संरक्षण होऊ शकतं.
अशा पद्धतीने या ठिकाणी आज भादा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्माघात नियंत्रण कक्षाची या ठिकाणी स्थापना झालेली आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि हा कक्ष या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याच्या सेवेसाठी या ठिकाणी कार्यरत झालेला आहे. या बाबतीत आताच आपल्याला या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी पाटील साहेब यांनी माहिती दिलेली आहे. आपण पाहूया कशा पद्धतीनं याचे उपाययोजना आहेत. तुम्ही पाहतात ह्या ठिकाणी त्यांनी जे नागरिक या ठिकाणी येणार आहेत दवाखान्यात त्यांच्यासाठी इथं माहिती फलक पण दिलेला आहे. उन्हाळा आला आणि त्याची काळजी कशी घ्यावी लागते याचा माहिती फलक पण दिला आहे. आणि या संदर्भात आणखीन एकदा आपल्याला पाटील साहेब परत एकदा बोलतील.
तर आपल्या वरिष्ठ कार्यालयात माननीय मुख्य आरोग्य अधिकारी साहेब, माननीय जिल्हा आरोग्य साहेब, PHO sir यांच्या मार्गदर्शन आपण आत्ताच प्राथमिक आरोग्य भादा येथे उष्माघात कक्षाचं आपण आताच उद्घाटन झालेलं आहे. तर उन्हाळा सदर सर्व नागरिकांसाठी काय सूचना असतील तर या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये आपण पुरेसे पाणी पिलं पाहिजे. ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी असे द्रव पदार्थाचा आपण सेवन केलं पाहिजे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये पांढरा कपडा हा उष्णतेला हे करत असतो, उष्णता बाहेर टाकत असतो. ब्लॅक कपडे वगैरे असेल तर ते काय करतात, उष्णता ही शोषून घेतात. त्यामुळे या कालावधीमध्ये आपण पांढरे कपडे, सैलसर कपडे असे वापरायचे, डोक्यावर टोपी घालायची असते. तसेच आपली जी काही कामं आहेत तर ही शक्यतो सकाळी 10च्या आत आणि संध्याकाळी 4च्या नंतर आपण ही करायची आहे. तसेच उष्ण पदार्थ, चहा आहे, कॉफी आहे, दारू आहे, कार्बोनेटेड पदार्थ असे पदार्थ टाळायचे. तसेच भर दुपारी गॅस, मातांनी जे की त्यांना स्वयंपाक करायचा आहे तर तो भर दुपारी गॅस किंवा चुलीपर्यंत स्वयंपाक करणे हे अशा वेळेस टाळायचे असतात असं. आणि समजा त्याच्यातून जर समजा कोणाचं उष्माघाताचं जर हे झालं तर त्वरित वैद्यकीय कक्षाशी संपर्क करून या ठिकाणी ताबडतोब उपचार घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.